नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज घेणार आहे. आपण बघतो आहोत की महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण आता पूर्णतः संपलेलं आहे. विरळ ढगाळ परिस्थिती आहे. कमी दाबाचं वातावरण देखील भारताच्या भूभागावरून कमी झालं आहे, परंतु तरी देखील आपण बघतो केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. पूर्व भारतात काही कमी दाबाचे क्षेत्र विकसित होत आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात विरळ स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. आजही महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून पूर्व विदर्भ आणि कोकण असं हे पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज GFS मॉडेलने व्यक्त केला आहे. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने 31 तारखेलाही असणार आहे. म्हणजे विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पुन्हा एकदा 1 तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढण्याचा अंदाज दिला जातोय. कोकणातील पावसाचं प्रमाणही वाढेल आणि मध्य प्रदेशच्या आणि उत्तर भारताच्या बाजूने काही कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे विदर्भाच्या उत्तरेला जोरदार पाऊस होऊ शकतो. मध्य प्रदेशवर पुन्हा एकदा 2 तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, त्यामुळे कोकणातील पावसाचं प्रमाण वाढू शकतं, कारण पुन्हा एकदा पश्चिम किनारपट्टीला जोरदार कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस असं वातावरण राहील. पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र किंवा नाशिक आणि उत्तर कोकण या भागात पावसाळी वातावरण वाढू शकतं. एकूणच 4 तारखेला देखील महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. विरळ स्वरूपात, हलक्या स्वरूपाचं हे पावसाळी वातावरण असणार आहे. अगदी 5 तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील. इतरत्र पावसाचा जोर कमी राहणार आहे. आता एक लक्षात ठेवा की हे जे पाऊस आहेत ते पिकांना पूरक अशा प्रकारचे पाऊस आहेत, यामुळे पिकांचं वाढीमध्ये मदत होईल. फार मोठे पाऊस सध्या होणार नाहीत, कारण ऑगस्ट महिना तसा कमी पावसाचा असतो. आज क्लायमेटनुसार विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं गेलं आहे. 31 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण असण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. मात्र विदर्भातील आणि उत्तर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण 1 तारखेपासून वाढू शकतं. पूर्व मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं, कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज स्कायमेटने 1 तारखेला दिला आहे. 2 तारखेला देखील कोकण आणि पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भात पावसाळी वातावरण असू शकतं.
3 तारखेला याही मॉडेलने उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असं जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला पावसाचा अंदाज दिला जातोय. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. आजचा अंदाज आपला 5 तारखेपर्यंतचा आहे. आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा, कोकण असं विरळ पावसाळी वातावरण 5 तारखेला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकदम पाऊस उघडताना आपल्याला दिसत नाहीये. आपण पुढील 10 दिवसाचा जर अंदाज बघितला तर सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे या आठवड्यामध्ये. मात्र गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धाचा पूर्व भाग या ठिकाणी मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र यवतमाळ, नांदेड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. थोडं पावसाचं प्रमाण जळगाव, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यात जोरदार राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस या आठवड्यात होईल. आपण जर बघितलं तर एक पावसाचा प्रभाव म्हणजे साधारण छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग, अहिल्यानगरचा पश्चिमी भाग या ठिकाणी पाऊस कमी आहे. नाशिक पूर्व भागात पाऊस कमी आहे. पुणे पूर्व भागात सुरुवातीला चांगला पाऊस झाल्यामुळे जरी आता पाऊस कमी असला तरी या ठिकाणचे शेतकरी समाधानी आहे. सातारा पूर्व भागातही पाऊस कमी आहे आणि दरवर्षी हा पर्जन्य छायेचा प्रदेश असल्यामुळे या ठिकाणी पाऊस मान्सूनच्या काळात कमी पडतो. खास करून जेव्हा जुलै महिन्यामध्ये किंवा ऑगस्टच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये या ठिकाणी पाऊस कमी असतो आणि नंतर जेव्हा बंगालच्या उपसागरातील शाखा सक्रिय होते तेव्हा मात्र या भागात पाऊस वाढतात. संपूर्ण कोकणात मात्र या आठवड्यात जोरदार पाऊस राहणार आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगाव या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यातही पाऊस वाढणार आहे. फक्त धुळे जिल्ह्याच्या काही भागात पाऊस कमी होईल. आपण या मॉडेलनुसार जर बघितलं तर महाराष्ट्रातील पाऊस आता बऱ्यापैकी उघडला आहे. कोकणात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होत आहेत. उर्वरित महाराष्ट्रात देखील पावसाचा प्रभाव राहणार आहे. आपण बघतो की अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सातारा, पुणे, सांगली भागामध्ये आजही पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नाशिक पश्चिमपासून तर जवळपास सिंधुदुर्गपर्यंत कोकणातही जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. आज दुपारनंतर आपण बघतो धुळे, जळगाव, नंदुरबार किंवा अगदी अहिल्यानगर, बीड, नांदेड, धाराशिव, सोलापूर, लातूर, सांगली भागातही आज पावसाची शक्यता असू शकते.
मात्र एकूणच पावसाचा जोर मात्र आता हळूहळू कमी होतोय. हा विरळ पाऊस आहे, सातत्याने पावसाचं वातावरण नाही. 31 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. मात्र गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात थोडं पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोकणातील पावसाचं प्रमाण अद्याप संपलेलं नाही, त्यामुळे कोकणात जोरदार पावसाळी सरी होत राहणार आहेत. थोडं एक कमी दाबाचं क्षेत्र 1 तारखेला मध्य प्रदेशच्या दरम्यान तयार होतंय. छत्तीसगड, मध्य प्रदेश असं याचं वातावरण आहे. त्यामुळे मग विदर्भात 1 तारखेपासूनच उत्तरेकडून पावसाचे प्रमाण वाढू शकतं. अशा कमी दाबांकडे अरबी समुद्रातून वारे खेचले जातात आणि त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचं अनुकूल वातावरण तयार होतं. या मॉडेलने तरी जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर पूर्व, लातूर आणि धाराशिव, सोलापूर भागात पावसाचा अंदाज 1 तारखेला व्यक्त केला आहे. या कमी दाबामुळे अरबी समुद्रातून वारे खेचले जातील आणि पर्यायाने महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण 2 तारखेला वाढू शकतं. बऱ्याच विभागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. कमी दाब जसा गुजरातकडे सरकेल तसं बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून खेचले जातील आणि त्यामुळे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. साधारणपणे आपण बघतो की हे प्रमाण 3 तारखेला उशिरा वाढण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेला जो कमी आहे या ठिकाणी या पावसाचा उपयोग होऊ शकतो. अहिल्यानगरच्या पश्चिमेला सुद्धा या पावसाचा प्रभाव राहणार आहे. कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, संगमनेर, या भागामध्ये, त्याच्यानंतर सिन्नर, मालेगावपर्यंत पावसाचं प्रमाण कमी आहे आणि एकूणच कोकणातील पावसाचा प्रभावही वाढणार आहे. त्यामुळं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं हे पावसाळी वातावरण विकसित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 3-4 तारखेला महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलेल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. 5 तारखेला देखील थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहू शकतं. वातावरण यावर्षी साधारणपणे ऑगस्टच्या उत्तरार्धात बदलेल असा अंदाज आहे.